तू राजीनामा मागणार कोण संबंध काय तुझा येतो खोटे आयोग करायचे राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण सुद्धा घालणार नाही ना या हॉटेलचा आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचा दुरानवीन संबंध नाही असं नियम मध्ये स्पष्ट म्हटले जाई आणि हे महाशय हे दाऊद सांगता येते मुंबई आठ सांगता येते महाशय बातम्या देऊन सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं कटकारस्थान चालू आहे आता त्यांचं म्हणणं आहे की मला लायसन जमा केले तर लायसन्स नको मला राजीनामा पाहिजे तू राजीनामा मागणार कोण संबंध काय तुझा येतो खोटे आयोग करायचे आणि राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्री पण शुल्ल खाणार नाही ना बाप दाखवून साधं खाण ना मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय ही अग्रिमेंट बघा ह्या गेटची कॉपी आहे त्याच्यामध्ये शगत शेट्टींचं नाव आहे शगत शेट्टींचं नाव आहे यामध्ये कॉलम सहा मध्ये असं म्हटलेलं आहे या पुढे धंदा चालवण्यासाठी कबूल करत आहे की चालवणारा कबूल करत आहे की कोणताही बेकायदेशीर धंदा मी दा दा सदर जागेत चालवणार नाही कलम सहा मध्ये लिहिले आणि केवळ यामध्ये दिलेल्या नुसार हॉटेलचा धंदा सदर जागोतून जागेतून मी चालवीन आणि कोणताही कोणतीही शर्त या कारनाम्यातील त्याचे उल्लंघन धंदा होईल होईल असं मी करणार नाही असं कलम सहा महिने म्हटलंय घडून कलम सात मध्ये त्यांनी म्हटलंय धंदा चालवणार येथे मालक यांना हमी देत आहेत की सर्व कुत्ते कोणतीही जी केलेली असतील फौजदारी किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई दंड आणि इतर दावे धंदा चालवताना जर कोणतेही केलं गेलं कोणताही अधिकारकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील धंदा चालवणारे हे जबाबदार असतील असतील जबाबदार असतील आणि ग्राहक यांना कोणतेही मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणतेही मालकाची जबाबदारी राहणार नाही याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणारा असेल कलम सहा सात मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे आणि असं असताना ज्या वेळेला पोलिसांनी कारवाई केली आणि स्पष्ट झालं की त्यामध्ये अर्किस्टा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथं आढळल्या त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला ता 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 त्या हॉटेलमधून बाहेर काढला त्याला टर्मिनेट नोटीस दिली दोन्ही लायसन्स आम्ही त्याच वेळेला जमा केले हे तेव्हा सहाला लायसन्स जमा केलेले आहेत आणि या महासाहेबांनी विधानसभेत कधी कर कधी काढलं अठरा सात अठरा ताकेला विधिमंडळामध्ये काढलं त्याच्या आधीच तेव्हा तारखेला हे दोन्ही लायसन्स आम्ही जमा केले हा बसा भाव खाऊन जातोय जसं का मी विधिमंडळामध्ये विषय काढला म्हणून लायसन जमा केलेत नाही आम्ही नित्यमत्ता म्हणून जवळला आढळलं तात्काळ टर्मिनेट केली हे दोन्ही लायसन्स पोलिसांकडे जमा केले आणि हॉटेल बंद देखील तात्काळ केलं दोन महिने आधीच दोन महिने आधीच हॉटेल बंद करून टाकलं आणि दीड महिन्यानंतर या महाशयाने विधानसभेमध्ये काढलं पड आणि म्हणून या हॉटेलचा आणि गैरराज्यमंत्री योगेश कदम यांचा दुरानवीत संबंध नाही काय संबंध येतो राजीनामा देण्याचा एखादी व्यक्ती महिला का धंदा करू शकत नाही का व्यवसाय करू शकत नाही का आणि ज्यांनी चालवणारी व्यक्ती आहे बघा यामध्ये ऑफस्क्रीन डान्स इन हॉटेल दोन हजार सोळा चे ऍक्ट मध्ये कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलं आहे नियम सोळामध्ये कि जो जी व्यक्ती जो इसाम सदा हॉटेल चालूच असेल पूर्णपणे जबाबदारी त्याचीच असेल असं नियम आठ मध्ये स्पष्ट म्हटले जाय आणि हे महाशय हे दहावीचा सांगतायत ते मुंबई आठ सांगतायत ते महाशय दिसापूर्वी आहेत आपल्या सगळ्यांची आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की पुन्हा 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 ते दिवशी येत आहेत लायसन्स जमा केले लायसन्स जमा केले आम्ही जमा केलेले पहिल्या पत्रकार परिषद मध्ये मी सांगितलं पहिल्याच पक्ष मध्ये मी सांगितलं मला पुन्हा पुन्हा मुंबईतून सगळे फोन येत आहेत अनिलभाव मासे आहेत कोण अनिल अनिल देव आहे का भगवान आहे का जो नियम विधिमंडळामध्ये हा विषय काढतो नियमाच्या बाहेर जाऊन जा काढतो एखाद्या सदस्याला नोटीस पस्तीस ची नोटीस न देता हा विषय काढतो आम्ही आता विधानसभा अध्यक्षाला पत्र दिलंय किंवा नियम बाह्यपणे त्यांनी विधिमंडळामध्ये केलेले आयोग हे पटलावरून तात्काळ काढून टाकावे नोटीस दिली नव्हती आणि ज्याच्यावरती आपण आरोप करतो तो जर सदस्य सभागृहात नसेल तर त्याच्यावरती आरोप करता येत नाहीत आणि म्हणून बेकायदेशीरपणे या उद्धव जे के आरोप केलेत ते सभागृहाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्मान्य अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे पत्र दिलेलं आहे अजून अध्यक्ष महोदय मुंबईला आले नाहीत त्यानंतर पुढचा योग्य तो निर्णय होईल एक गोष्ट मी आपल्याला सांगतो या गोष्टीचा कुठेही आम्ही पाठिंबा दिलेला नाही आम्ही आतापर्यंत स्वच्छपणे जगलोय ज्याला चालवाई दिलं होतं हॉटेल त्यांनी जर का नालायकपणा केला असेल अनाधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई केली लायसन रद्द करून टाकले त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घटनेशी गाडीचाही संबंध येत नाही राजीनाम्याचा संबंध येत नाही ह्याला राजीनामा हवेत म्हणून तुम्ही द्या अरे वा काय काय मंत्रीपद असून मिळतात का तुमच्या नशिबात नाही पण इतक्या संघर्षाने ज्यांनी आमदार की पुन्हा तुम्ही प्रयत्न केलेत योगेश कदमाला पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी जंग जंग पछाडले असं असताना देखील ते निवडून आले आणि फक्त आपण पाहतोय मागच्या चार वर्षापासून फक्त उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे फक्त योगेश कदमाला टार्गेट करत आहे विधानमंडळामध्ये गेल्यापासून पहिल्या दिवसापासून अनिल परब हे फक्त योगेश कदम यांना टार्गेट करत आहेत उद्धव ठाकरेला खुश खाण्यासाठी आणि मी एवढंच सांगेन उद्धव ठाकरे असू देत अनिल परब असू देत तुमची स्वप्न तरी साकार होणार नाहीत कावळ्याच्या वर कोण त्याची दखल घेत नाही तर त्यांनी त्यांनी किती कावकाव केलं आम्ही याची दखल घेत नाही आम्ही आणखी अधिक जोमान काम करणार योगेश कदम आणखी जोवान काम करणार जनसेवा ही जी सेवा या माध्यमातून जे काम गेल्या अनेक वर्षापासून आमचं चाललं आहे त्यामध्ये कुठंही आम्ही ना थांबणार नाही कुणीही वंदा कुणी नंदा जनसेवा हाच आमचा धंदा याच माध्यमातून भविष्यामध्ये पुन्हा आम्ही आमच्या कामाची सेवेची जनसेवेची वाटचाल चालू आहे आम्ही डान्सबाग सारखे धंदे आम्ही कधी केलेले नाहीत त्याला पाठिंबा कधी दिलेला नाही आम्ही लोकांचे संसार कधी उद्ध्वस्त केले नाही आम्ही लोकांचे संसार बसवण्याचं काम आतापर्यंत केलं आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना सांगेन आपल्या माध्यमातून महाराष्ट्रात सांगेन आणि म्हणून ही त्यांनी अनियमित जी केली होती त्याच्यावरती तात्काळ आम्ही कारवाई केलेली आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र